पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशन व मानव उद्धार परिवर्तन ज्ञानसाधना यांच्या संयुक्त विद्यमाने धम्मपहाट हा कार्यक्रम सकाळी 6 वाजेपासून दुपारी 1 वाजेपर्यंत घेण्यात आला. यावेळी उद्घाटक म्हणून कार्यकारी अभियंता अशोक येरेकर, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद दुथडे, आयोजक विजयकुमार खंडागळे, जितेंद्र आदमाने, गायिका पंचशिला भालेराव, मेघानंद जाधव, नृत्यांगना प्रांजल सुरडकर व प्राप्ती नाडे यांची उपस्थिती होती.
उमर में वाली भोली भाली शील की झोली हो, उमर में वाली भोली भाली शील की झोली हो. बाबासाहेबांची लेकी किती आहे तो? एक, दोन, तीन, चार. पोरं वाघिणी किती बाबासाहेबांच्या वाघिणी आणि वाघ किती आहेत? वाघ हातवर करा, वाघ बघू. ज्याचा हात खाली तो लांडगा. आता बघू कोणाचा हात वर आहे. कारण काय माहितीये का, इथे वाघिणी जमल्या तर वाघ जमले, सगळे जमले. आणि बाबासाहेबांनी सांगितले, बाबासाहेबांनी आम्हाला वाघ बनवलं. मग वाघ काय खातो? पोहे खातो का? नाही ना. मग वाघासारखे दिसले पाहिजे तुम्ही सगळे जरा असे छानपैकी, असे मस्त तुमचे हात दिसले बरं मला कळतात कोण कोण बाबासाहेबाच्या पोरी आहेत, कोण कोण बाबासाहेबाच्या पोरी आहेत. अरे उमर में वाले भोली भाली शील की झोली हो, अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हो, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उमर में वाले भोली भाली शील की झोली हो, उमर में वाले भोली भाली शील की झोली हो, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळ्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. गुलामीने हाल हाल केले, मूकनायकाचे डोळे ओले, त्याचे मनुच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान हाले. ओ गुलामीने हाल हाल केले, मूकनायकाचे डोळे ओले, त्याचे मनुच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान हाले. भीम विचाराला तार ग माय, भीम विचाराला तार ग माय, भीम न्यायच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. हे भीमाचं पिल्लू जाग असाव, जाग असाव, हे भीमाचं पिल्लू जाग असाव, पुढारताना माग नसाव, अरे पुढारताना ध्यान कुणाचा.
क्या नाम पता क्या मेरा, सुन पता को देखो जरा, नागपुर के पहले महके D D D D हो, नागपुर के पहले महके डी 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 हो. हात धरा, हात सगळ्यांनी हात धरायचे, असे वर करायचे सगळ्यांचे, सगळ्यांनी तो निघला पाहिजे. हा. अरे भीमराज की, भीमराज की, भीमराज, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. ऊपर में वाली भोली वाली शेर की झोली हूँ. ऊपर में वाली भोली वाली शेर की झोली हूँ. तू पण ये ना. अरे भीम, थोडासा एवढा एवढा डान्स केला तरी चालतो. अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज भोली वाली शेर की झोली हूँ. ऊपर में वाली भोली वाली शेर की झोली हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ। भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ।
नागसेन परिसरामध्ये आमचे मित्र डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशन यांनी आयोजित केलेला आणि आमचे बंधू विजयकुमार खंडागळे साहेबांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं जे धम्मपाठ आहे, सकाळी साधारणतः 6 पासून सुरू झालेला हा कार्यक्रम आता बघा 1 वाजत आहे, 1-1.5 वाजत आहे. सातत्यानं हा कार्यक्रम सुरू होता आणि अतिशय चांगली गाणी बाबांची, भीमबाबांची आणि बुद्धाची गाणी आणि अतिशय सुरेख असा डान्स आमच्या भीमकन्यांनी या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं मला खूप आनंद झालेला आहे आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम या परिसरात व्हावेत, या संभाजीनगरात व्हावेत अशी इच्छा आहे.
जून 2024 रोजी बुद्ध पौर्णिमा म्हणजे विशाखा पौर्णिमा या निमित्त डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशन व मानव उद्धारचे समाजभूषण विजय खंडागळे सर यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही धम्म पहाट जे बुद्ध भीमगीतांचा महामेळावा होता ते आज विद्यापीठ गेट समोर औरंगाबाद जयसिंगपुरा इथं आयोजित केला होता. त्याला उत्तम प्रतिसाद इथल्या नागरिकांना दिला, त्याबद्दल मी डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशनतर्फे सर्वांचे आभार व्यक्त करतो. या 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 धम्मपाठानिमित्त आम्हाला एवढंच हेतू साध्य करायचा होता की बाबासाहेबांचे जे विचार आहेत, बुद्धांचे जे विचार आहेत प्रत्येकाच्या घरी पोहोचण्याचे आहेत आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे त्यांनी बाबासाहेबांचे विचार, बुद्धाचे विचार रुजावे व आपलं जीवन मंगलमय करावे, एवढीच आमची या धम्मपाठा कार्यक्रमाच्या निमित्त इच्छा होती. आम्हाला खात्री आहे की या कार्यक्रमामध्ये जे कलाकार आलेले आहेत, जे आपल्या भारतातले सुप्रसिद्ध शाहीर आहेत, गायक आहेत, यांनी आम्हाला उत्तम प्रतिसाद दिला आणि त्यांची खरंच प्रेरणा घेऊन येणारी पिढी एक चांगलं आपल्या देशाला चांगलं मार्गदर्शन करतील हे अशी इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.
सर, या फाउंडेशनचा कितवा कार्यक्रम आहे?
हा फाउंडेशनचा 8वा कार्यक्रम आहे. मागील 3 वर्षापासून आम्ही सातत्याने या फाउंडेशनतर्फे कार्यक्रम करतो. आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतो. जिथे वस्ती आहे तिथे आरोग्य जाऊन मोफत आरोग्य शिबिर आयोजित करतो. तसेच मागे आपल्या 14 ऑक्टोबर या दिनानिमित्त सुद्धा कडूबाई खरात जे आपल्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका आहेत त्यांचा सुद्धा मागे 14 ऑक्टोबर आम्ही याच परिसरामध्ये साजरा केला होता. प्रत्येक 14 एप्रिल बुद्ध जयंती आम्ही इथले परिसर लोक सर्व एकत्र येऊन या असे कार्यक्रम आयोजित करतो, जेणेकरून आपले आंबेडकर चळवळ व बौद्ध चळवळ पुढे जावे, त्याची गतिमान मिळावे म्हणून असे आम्ही कार्यक्रम आयोजित करतो.
आपलं नाव सर?
डॉक्टर प्रमोद दुथडे.
तसेच मी आपले सर्व पत्रकार आणि यूट्यूबचे पत्रकार यांना माझ्या मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी या प्रोग्रामाचे भरपूर पब्लिसिटी केली, त्यामुळे या प्रोग्रामला चांगला उत्तम प्रतिसाद सर्व जनतेकडून मिळाला. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
ओके.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी नृत्यांगना प्रांजल शैलेंद्र सुरडकर. मी बालकलाकारही आहे आणि नृत्यांगनाही. मी वयाच्या 30 वर्षापासून नृत्य आणि कला सादर करते आणि मी आता कथ्थक, फोक डान्स, वेस्टर्न हे सर्व डान्स फॉर्म्स करते. त्यानंतर मी शॉर्ट फिल्म्स, नाटक, त्यानंतर एकांकिका हे पण करते. थिएटर आर्टिस्ट पण आहे मी.
काही पुरस्कार वगैरे तुला मिळाले?
हां, शॉर्ट फिल्म फेस्टिवल्समध्ये बालकलाकार म्हणून मला खूप सारे पुरस्कार मिळाले आणि नाटकामध्ये पण अभिनेत्री म्हणून पण पुरस्कार मिळालेले.
भविष्यात तुला काय व्हायची इच्छा आहे पुढं?
भविष्यात मला हे माझी जी कला आहे ती जोपासायचीच आहे, पण सोबत मला शिक्षणही करायचं आहे. तर हो, चित्रपटात वगैरे, सिरियल्समध्ये, डान्स रियालिटी शोजमध्ये मला भाग घ्यायचा आहे.
चित्रपटात वगैरे काम? तुला संधी जर मिळाली चित्रपटात तर काम करशील?
मग करेल, नक्की करेल.
ठीक.
जय भीम.